नमस्ते. चला तर आता पुलाव बनवत आहे, मसाले पुलाव. त्यासाठी धणे पावडर, गरम मसाला, परत गोडा मसाला, कोथिंबीर आणि हे सगळे खडे मसाले आहेत. मीठ, ठेचलेला लसूण, अद्रक, मिरची, हळद, जिरे, मोहरी आणि दही आणि सगळ्या आपल्या आवडतीच्या आवडत्या असतील, आपल्या घरी अवेलेबल असतील त्या भाज्या घेतलेल्या आहेत. आता प्रथम बघा, मी कुकरमध्ये बनवते, झटपट होतो हा मसाला पुलाव. आता त्यामध्ये जिरं, मोहरी, सॉरी मोहरी जिरं दोन्ही मी एकदम ॲड केलेलं आहे. नंतर खडे मसाले, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि हिरवी मिरची एकच टाकलेली आहे चिरून आणि ठेचलेलं लसूण, अद्रक छान असे मिक्स करून घेऊया. बघा, एखाद्या अचानक आपल्याकडे पाहुणे वगैरे आले तर आपण हा मसाला बनवू शकतो. आणि काजू, त्यामध्ये काजू ॲड केलेले आहे. आता बघा, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडे कांद्यामध्ये टाकले की त्याचा स्वाद छान असा वास पण येतो, मस्त मस्त होतो पुलाव. आता बघा, त्यामध्ये भाज्या कुठल्या कुठल्या ॲड केल्या आहेत मी. गाजर, बटाटा, थोडं तोंडली, हिरवा वाटाणा आणि शिमला मिरची हे छान असे कांद्यामध्ये भाजून घेऊया. आता त्यामध्ये धने पावडर, सगळे मसाले ॲड करते, जिरे पावडर, हळद, लाल तिखट, गोडा मसाला मस्त असे मिक्स करून घेऊया आणि मीठ. आता दही बघा, दहीचं थोडंसं बर्फ झालं आहे, मी फ्रीजमध्ये ठेवलेलं त्यामुळे बर्फ झाला आहे. बघा, छान असे मिक्स करून घेऊया आणि झटपट होतो पुलाव. एकच शिटी काढायची कुकरला मंद आचेवर. आता हे दहा मिनटे, दहा किंवा अर्धा अर्धा तास तांदूळ भिजत ठेवले होते. बघा, आता पाणी दोन ग्लास मी ॲड केलेलं आहे पाणी. त्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस आणि तूप वरून थोडीशी कोथिंबीर पहिले ॲड केलेली आणि नंतरही बघा मस्त राईस होतो हा masale Bhat छान होतो. आणि मीठ थोडं ॲड केलं, पहिलेही ॲड केलेलं थोडं आणि आताही नक्की करून बघा. आता थोडी एक शिटी काढणार मंद आचेवर. बघा, मस्त असा masale Bhat तयार झालेला आहे, झटपट होतो. आता समजा भाजी कुठलीही असेल, छोले म्हणा किंवा कोशिंबीर असेल, त्याच्याबरोबरही छान मस्त असा मसाला भात तयार.